रावेर तालुक्यातील मोरवाल शिवारात रावेर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने तब्बल एकशे एकाहत्तर किलो वजनाची गांजाची शेती उद्ध्वस्त केली आहे. पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी छापा टाकण्यात आला. या कारवाईत आरोपी युसुफ अकबर तडवी, वय पन्नास, राहणार मोरवाल याने स्वतःच्या दोन एकर शेतात तुरीच्या पिकामध्ये लपवून तब्बल एकशे बहात्तर गांजाची झाडे लावल्याचे समोर आले. या झाडांमधून एकशे एकाहत्तर किलो वजनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याची बाजारभावानुसार किंमत अंदाजे सतरा लाख रुपये इतकी आहे. शेत हे अतिदुर्गम भागात असल्याने गुन्हे शोध पथकाने जवळपास तीन किलोमीटर परिसर पिंजून काढला आणि खात्री करून ही कारवाई केली. आरोपीविरुद्ध एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते आणि फैजपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या यशस्वी मोहिमेत पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल, पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील, मनोज महाजन तसेच गुन्हे शोध पथक आणि स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.